आताच आताच काही चहा घी काहीच नको करा बाई. आता आता आम्ही घरूनच जेवण करून निघालो. भाऊ आले आणि स्वयंपाक करूनच ठेवला होता काजलनं. भाऊ आले आणि जेवण केलं आणि बस इकडेच निघालो. तर म्हणून म्हणतो आताच आताच काही आता चहा बनवू नका तुम्ही. चहा बनवता तिकडे सात एक वाजता.
बरं ठीक आहे. नाही मॅम म्हटलं घोट घोट घेऊन घ्या बा म्हटलं, आले तर आता.
नाही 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 बाई, घोट घोट बी चहा आता घेणं नाही होणार. गरमी खूप झाली येता येता.
हो गरमी तर आहेच, अजून वाफारा मारला ना, पाणी ताव्यावर पाणी छिडकल्यावर आणि पाणी आलं आता चांगलं कुठं पाणी आलं, चांगलं जेव्हा पाणी येईन जमिनीत मुरा झोपतं तेव्हा कुठं ते थंडावा येईन वातावरणामध्ये. आता तर कसं उकडल्यावानी लागते. येईन येईन पाऊस जाईन कुठं, येतेच येतेच जुलै महिन्यात येतेच बरोबर.
काजल काय म्हणते व राकेश आला नाही अजून? आलता का फोन घेऊन? येते का नाही येत? नाही आई, अजून त्याचा फोन तर नाही आला. मी मग अशी आपल्या घरून केला तवा तर त्याही नाही केला नाही. निघतो म्हणत बा. करून पाय बरं, फोन करून पाय बरं, येते का नाही येत तर. अहो आई ठीक आहे, मी करून पाहतो.
हम्म हॅलो बोल बोल बरं काजल, बोल पटपट बोल.
काय पटपट बोल म्हणता? निघाले का तुम्ही तिथून? किती वाजेपर्यंत पोहोचता? संध्याकाळ व्हायला लागली ना, या लवकर.
हा हो हो काजल हो, ये आता अर्धा घंटा बसतो अजून आणि मग निघतो तिथून.
बापरे, अजून अर्धा घंटा? आज असं किती काम आहे आज का पूर्ण महिन्याभराचं काम आजच करून घेता?
नाही नाही काजल तसं नाही, एखाद्या दिवशी येते ओव्हरलोड, आज जास्त काम आहे. आता येतो ना मी, अर्धा घंटा बसतो अजून, अर्धा घंटा थोडंसं काम आहे, थोडंसं अर्धा घंटा येतो मी.
नक्की? नाही तर बस येतो येतो करा आणि यानच नाही.
अरे नक्की नक्की येतो ना मी. काय पोचले का तुम्ही घरी? पोचले का आई बाबा पोचले का तुम्ही?
हो ना, आम्ही तर पोचलो, अर्धा घंटा झाला पोचून ना. मग आई म्हणते का करून पाय म्हणते त्याला फोन, कुठवरी पोचला तर. तर तुम्ही अजून तिथंच बसले हा काय?
हो निघतोच निघतोच मी बी अर्ध्या घंट्यात निघतोच.
फोन करा मग निघाच्या पहिले.
बरं बरं ठीक आहे, ठेवू का फोन?
ठेवा.
हो बाई, हे पूर्ण ते शेल्यापर्यंत ते दिसते का नाही ते पूर्ण ते आपलंच होय.
हम्म मस्त आहे तुमचं बा. घराच्या शेजारीच वावर, वावराच्या वावरातच घर, जमलं मस्त, घराच्या मागच वावर.
हो बाई हाय घराच्या मागत वावर, पण तरी बी ढोरं वासरं पाहा लागते ना बाई. गावातून ढोरं सुटले का साय शोधले वावरात धसते, तर ढोरं सुटाच्या टायमाला वावरातच उभं राहा लागते, लय पाहा लागते घरा शेजारी हाय तरी बी.
हो पण एवढा त्रास नसन होत ना कामाधंद्याले. आणि पाहिले बी आम्हाला तर सोकारीच ठेवा लागते बाबा. तर तसं तर नाही ना तुमचं, बाहेर निघालं का तुमच्या वावरावरच नजर पडते.
हां तो फायदा भेटते बा घरा शेजारी वावर असला म्हणजे, बाहेर निघलं का आपल्या वावरात नजर मारून द्यावा, ते चांगलं आहे.
आई
काय म्हणतो काय म्हणते जवळ निघाले का घरून तिथून ऑफिसातून?
अजून अर्धा घंटा काम करतो म्हणते आणि मग निघतो म्हणते अर्ध्या घंट्याबाद. किती काम करते हो बापा ह्या, आपण येऊ नाही गेलो, असं काय काम आहे आज? सांगून द्यावा ना का माझ्या कामानिमित्त मी जातो बा, का बसणं काय जरुरीच आहे का याचं? तेच तर म्हणलं मी आई का आजच असं कसं काम आलं तुम्हाला, नाही तर लवकरच येऊन जाते घरी आणि आज पाहून घ्या अजून अर्धा घंटा बसतो म्हणते.
आलं असं काही काम येते कधी कधी असं जास्त काम आलं असं. चला ना बाई अंदर बसा ना आता. मांडू काय आता चहा घोट घोट?
आता अंदर तर गरम बी लागते, गरमी लागते, बाहेरच चांगलं लागून राहिलं. बसतो आता मी इकडेच मोकळ्या हव्यात.
बसा मग तुम्ही मोकळे हव्यात बसा, मी आणतो चहा बनवून. हं?
बनवा बनवा. काजल, बिंदूची तब्येत कशी आहे तर करून पाहिजे बरं फोन, जरासं विचारून पाहू. आताच काय? आताच नाही, मग जेवण खावणं झाल्यावर करून पाहिजे. मग त्याचं जेवण खावणं झाले म्हणजे मग बोलू जरासा. ठीक आहे आई, मग तवाच करा मग जेवण खावणं झाले का. हं, काय बिंदू जेवली? हो ना आता बाई, जेवण झालं ना, जेवण झालं आणि बसली आहो मी इकडे बाहेर बेंचावर. असं असं. मोहन, मदन, ललिता कुठं गेली? हे आन बापूजी बाहेर गेले, जेवण केलं ते ना आणि बाहेर गेले, आणि ललिता भांडे घासून राहिली. असं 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 करते ललिता का तुले स्वयंपाक स्वयंपाक कोण केला? एकटीनंच केला काय का तू करू लागली? नाही आता बाई, एकटीनंच केला ललितानं. तुम्ही बसा ताई म्हणे, आराम करा म्हणे, चौघातच ताई म्हणे, मी करून घेतो म्हणे. तिनं एकटीनंच स्वयंपाक केला, वाढलं आणि आता भांडे इथे एकटीच घासून राहिली. तुम्ही बसा म्हणे ताई बाहेर म्हणे, हवा खा म्हणे बाहेरची. असं असं असं, चाल ठीक आहे. आम्ही बसलो आता जेवाले. बापूजी आले का आता? राकेश बापूजी तो येवाचा आहे अजून. येवाचंच आहे? एवढ्या वेळपर्यंत ऑफिसातच राहते? अर्धा घंटा अर्धा घंटा करून राहिला ना, बस येऊनच नाही राहिला बापा, काय आहे ना काय नाही तर. आता अजून करायला लावतो राकेशले फोन, काजलले म्हणतो. हा हा करायला लावा. बरं चाल मग, दवाई घे घेजो बरोबर आणि ठेवतो. हां हो हो आत्या बाई.
काजल पोळ्याचं आणजो बेटा.
नाही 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 बाई, काहीच नाही पाहिजे आता. हेच तर लय मोठं वाढून दिलं तुम्ही, हेच तर सरू द्या पहिले, मग पाहू बा. आता सुनबाईले नको आणायला लावा पोळ्या, तिकडेच राहू द्या, इकडे हव्यामध्ये वातड होत होतील.
घ्या भाऊ जेवा ना. तुम्ही जेवूनच नाही राहिले तुम्ही तर. जेवा जेवा पोटभर जेवा चांगले मस्त. हा तर मग रातभर झोप नाही लागणार मग उपाशी राहन तर.
नाही नाही बाई, पोटभरच जेवतो, लागते तेवढंच जेवतो पोटाले. जवाई अजून नाही आले बा, आपण जेवायलाही बसलो, आठ वाजून गेले, अर्धा घंटा अर्धा घंटा काय काय म्हणते जवाई आता, काही येते का नाही येत?
हो ना, आला असेल काजलपाशी फोन, काय म्हणते तर.
काजल इकडे ये जो.
हो आई बोल ना.
बाई काय म्हणते?
हो काजल काय म्हणते बा राकेश आला नाही का फोन त्याचा? काय म्हणते, किती वाजेपर्यंत येते? आठ वाजून गेले ना, काही येते बापा तो? हा केलते नाही का फोन घे? आताच फोन आला होता आई त्याचा, आता पंधरा मिनिट पहिले. हां तर मग आता काय म्हणे तू मग? आता निघतोच म्हणे, आता पंधरा मिनिटात आठ वाजता निघतो म्हणे, आणि साडेआठ पर्यंत पावणे नऊ पर्यंत नऊ पर्यंत पोहोचतो म्हणे, असे म्हणे. हं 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 येईन मग येईन मग, आला म्हणजे त्याला जेवायला देऊन देजो. हं? होय, एवढा वेळ कसा लावला गड्या असते ना. आता रविवार आहे ना समोर, त्याच्यानं आज जास्त काम करायला लागून राहिलं म्हणे, मग रविवारी होणार नाही म्हणे ते काम, अर्जंट आहे म्हणे. कोणतं काय लोनचं होय काही, होम लोन त्याच्यासाठी होय. असं असं हो, शनिवारी रविवारी मग सुट्ट्या राहते तर.
हा घ्या घ्या जेवा इन बाई हिवाई जेवा जेवा येतीन जवाई.
हो हो भाऊ हो.
हा बोल काजल.
निघाले काय?
अर्धा घंटा अर्धा घंटा करून दहा वाजून गेले. तिथंच राहता काय आज ऑफिसमध्येच? हा नाही तर आता सहा वाजता सात वाजता आठ वाजता येऊन जाता घरी. आज अर्धा घंटा अर्धा घंटा करून दहा वाजून गेले. येवाचं नव्हतं ना तुम्हाला, मा माहेरी येवाचं नव्हतं तर सांगून द्यायला पाहिजे होतं तुम्ही स्पष्ट तवाच का तुम्ही जा, मी नाही येत, अर्धा घंटा नाही येतो अर्धा घंटा नाही येतो करून उल्लू बनून राहिले मले.
अरे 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 भडकतं काऊन काजल, भडकू नको, तो मजबुरी आहे माणसाची. मी काय जाणून बुजून नाही करून राहिलो असं.
कायची मजबुरी आहे तुमची? का जाणून बुजूनच करून राहिले तुम्ही असे? तुम्हाला येवाचं नाही माय माहेरी म्हणून मानपान मानपानासाठी बोलावलं मा आईनं, मा आई बाबांना म्हणून आण बोलावून राहिले तुम्हाला. तर त्याच्यात तुम्हाला नखरे येऊन राहिले. नाही बोलावलं असतं तर तिकडून फुगले असते, रुसले असते.
नाही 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 काजल, तसं नाही तसं नाही आहे. आता मजबुरी समजून घे ना तू, काम जास्त आहे म्हणून काही येणं होऊन नाही राहिलं. आता मी येत नाही आता. आता दहा वाजून गेले, आता मी इथंच मा दोस्ताच्या अर्जुनच्या घरी थांबतो आता तिथं, आणि उद्या सकाळी डायरेक्ट तुझ्या घरीच येतो, तुझ्या बाबाच्या घरी.
काय लिहिता राहू द्या, तुमच्याच घरी जा आणि तिथून कामाला चालले जा, राहू द्या नका येऊ.
जाने मन समजा करू, चिडू नको बा, अशी मजबुरी आहे माणसाची, समजून घे ना. उद्या येतो ना मी, उद्या मी आठ नऊ वाजता येतोच मी, उद्या नऊ वाजता तुझ्या समोर हजीर.
काय येतो म्हणता, इथं सगळेजण वाट पाहून राहिले. फोन लाव फोन लाव करते, दहा वेळा फोन लावून राहिली तुम्हाला, त्याची काही कदर किंमत नाही का तुम्हाला? का बा आपली बायको दहा वेळा फोन लावून राहिली तर स्पष्ट सांगून देवा म्हणून, काम जास्त नाही येत म्हणून. अर्धा घंटा अर्धा घंटा करून पाच घंट्यात निघून गेले.
अरे बा काजल प्लीज माफ कर, मला वाटलं होतेच बा होतेच बा, झालं झालं झालंच, ते अजून अजून लांबलं तर येतो ना, काय एवढी भडकतं, येतो ना मी उद्या नऊ वाजता येतो मी.
हो ठीक आहे, या नऊ वाजता वाट पाहतो आता मी, फोन नाही लावत तुम्हाला डबल.
नको लावू उद्या फोनच लावायची गरज नाही, मी उद्या नऊ वाजताच येतो.
हो पुरा मूड खराब झाला. किती चांगली आनंदित होते, मस्त माहेरी जातो सगळेजण, मस्त मजा येईल. फोन करू करू येतो येतो करून मूडच खराब करून टाकला. काजल काय म्हणते वा आता तो? आता येत नाही म्हणते, आता उशीर झाला म्हणते. आता ते यवतमाळचे नाही का अर्जुन भाऊ, त्याच्या घरी थांबतो म्हणते. असं काय मग पहिलेच नाही सांगायला पाहिजे होतं त्यांना. तेच तर मी बोलून राहिली होती आई त्याले, मग तुम्हाला येवाचं नव्हतं तर पहिलेच सांगते, अर्धा घंटा अर्धा घंटा कायले सांगत होते म्हटलं.
असन कोणी काम तर क- कधी येतो म्हणते मग?
आता उद्या येतो म्हणते नऊ वाजता सकाळी.
चालते ना मग, काही हरकत नाही. झोप आता, आली तवाची फोन फोनच लावून राहिली जवळ आले.
ते करतेच तशी आई, अर्ध्या घंट्यात अर्ध्या घंट्यात करून. पहिले स्पष्ट सांगलं असतं तर मी कायले फोन केली असती. हो बाई, मी म्हणले का येते बापा येते बापा, मीच फोन करायला लावतो तुले.
चाल आता काजल, चाल झोपाले, झोपून जा. इन बाई चला.
हो चला.
भाऊ बाई लागली झोप चांगली रातच्या ना? मच्छर गिच्छर डसले काय?
नाही नाही बाई, काही मच्छर नाही डसले, मस्त झोप लागली. हा थंडी थंडी हवा लागली ना, मस्त झोप लागली. आम्ही झोपली ना तेव्हापासून डायरेक्ट सकाळीच उठली.
हो हो बाई मस्त झोप लागली, चांगली झोप लागली मस्त. शेजारीच वावर आहे का नाही, अजून थंडक लागते इथं, जास्त गरम नाही लागत.
हो इथं जास्त गरमी नाही लागत काही, वावरातही ओलतच राहते ना पाणी, आणि आपल्या आजूबाजूनं सगळं पाणीच आहे, थंड हवा येते का नाही तर थंडी हवा येते, जास्त गरम नाही लागत.
तिकडे तिकडे तुमच्या शहराकडे लय गरम लागत असेल नाही?
बापा बापा काय विचारता बाई, रातच्यानं झोपच नाही लागत ना, तन तन कुदाच लागते ना, इकडून तिकडे आणि इकडून इकडे.
हो, शहरात गाड्या गरम्या होते बापा खेड्यातल्यापेक्षा. खेड्यातही होते म्हणा, पण थोडंसं कमी, पण शहरात गाडी गरमी होते बापा.
ना बाई होते ना गरमी, आता काय करा, आता पाऊस आला का थंडच होते, मग एक दीड महिना सहन करा लागते.
झाला का चहा पाणी? चला मग.
हो झाला ना, चहा पाणी झाला, आंघोळाही झाल्या.
चला मग बाई. भाऊ कुठं भाऊ कुठं जावं लागते आता? मार्केटात म्हणतो, मार्केटात जाऊन आता कपडे लत्ते घेऊन घेऊ आणि तिकडून येता येता ताजे ताजे आंबे घेऊन येऊन रातच्यानं पाहुणचार होते मस्त. जवाई बी आले आता, आता चौघ चौघाही जणांसाठी आता कपडे घेऊन घेऊ मार्केटामध्ये, आपल्या आपल्या आवडीचे घेऊन घ्यायचा म्हणून सोबत चला म्हणतो.
कायले बा भाऊ, कायले कपडे गिपडे, आता आज थांबत नाही बा, आता आज आज आम्ही झाला ना रातच्यानं मस्त पाहुणचार झाला ना, हा आवगाव तर झालं, हेच तर आपलं बोलणंच तर चांगलं पाहिजे, त्याच्या अजून काय कपडे कपडे गिपडे नाही बापा, राहू द्या. कायले?
नाही नाही बाई, ते आपलं मानपान होय, त्याच्यासाठी मना नाही करायला लागत, ते घेवाच लागते, रीतिरिवाज आहे तो, ते घेवाच लागते.
अं, घ्यावाच लागते, नाही घेतले तर चालत नाही का?
नाही बाई चालत नाही, मग तुम्हाला आणून काय फायदा, कपडेच नाही घेईन तर फक्त जेवालेच.
मग काय होते, आज एवढं चांगलं तुम्ही जीव घातलं, चांगलं बोलणं, तेच तर लय आहे आपल्याला, कायले कायले कपडे लत्ते, राहू द्या ना, कायले खर्च करता कपडे लत्त्याचा, राहू द्या.
नाही नाही बाई, चला भाऊ चला घेऊन घेऊ कपडे.
बरं ठीक आहे, तुम्हाला कपडेच घेवायचे आहे ना तर तुम्ही असं करा, आम्ही काही येत नाही, तुम्ही पोरीला जवायला घेऊन चालले जा आणि कपडे घेऊन या, हिच्यासाठी साडी घेऊन या आणि माझ्यासाठी एखादं शर्टाचं पीस होऊन जाते. अ बाबा भाऊ तुम्ही चालले असते का नाही तर चांगलं झालं असतं, पुरा फुल ड्रेसच होऊन जाते, दुपट्टा टोपी शर्ट धोती सगळंच घेऊन घेऊ.
आणि बाई बाईच्या आवडीची साडी घेईन, कलर कोणता आवडते काय आवडते आम्हाला काय माहीत.
नाही नाही आम्ही काही येत नाही बा, तुम्ही कसं या ना, तुम्ही हलकं फुलकं मानाचं होय ना, मानाचं होय, आम्ही मना नाही करणार, आवडी निवडी काय त्याच्यामध्ये, कसंही घेऊन या. आता तुम्ही म्हणता रीती रिवाज आहे, मानपान करायचं आहे म्हणून आम्ही मना नाही करून राहिलो, घेऊन या कसंही.
ठीक आहे चालन, तुम्ही आराम करा दिवसभर, दिवसभर आराम करा, आम्ही बातच जातो.
मग असं करा ना हो, जवाई आणि काजलनं तुम्ही तिघं जणं चालले जा, मग मी कायले येऊ, मग इनी बाई भाऊ न भाऊ घरी एकटे राहीन का? मग मी थांबतो घरी, तुम्ही तिघं चालले जा, घेऊन येऊन जा कपडे.
होते ना तसंही होते, तू थांब मग घेऊन येतो मी, आंबे घेऊन येतो ताजे ताजे मस्त.
हो घेऊन ये जा, आंबे घेऊन ये जा.
कायले का आंबे गिंबे?
हां बाई आता मानपान रसाईचा मानपान होता, रस नाही करन तर काय फायदा मग. आंबे आणतो मस्त रसाचे, केसर आंबा आणतो मस्त. समोता तू जेवणाची तयारी करून ठेव तू, हा, हे आपलं मांडे पुरणाच्या पोळ्या हे ते करून ठेव. हं? वड्याची भाजी गिजी, आलू वांग्याची भाजी, कायची भाजी करायची आहे तर आम्ही येतो कपडे लत्ते आंबे घेऊन.
हो ठीक आहे, मग मी करून ठेवतो, जा तुम्ही तिघं घेऊन या.